लग्न केलं मुलाचं की ती मुलगा आपला ऐकना, बायकोचं ऐकू लागला.
हा. हा. तुम्ही सुना बघूनच केला असाल की?
आपण केलं हो बघून, आपलं कर्तव्य आपण बघून केलं, पण ती पोरं त्यांच्या आरी गेली की त्यांनी सांगत असं आहे, आपलं कोण ऐकू लागले, आपलं कुणी ऐकना, त्यांचं ऐकू लागले. ती 7-12 ठेवलं तर ती मला तुम्हाला आता मला द्यावं लागते वाटून, आम्हाला पूर्ण म्हणाले.
मग 7-12 तुमच्या नावावर ठेवा अजून.
हां, दिलं की शेत दिलं वाटून. बाजूला राहिली म्हणजे त्यांना आपलं आपलं कारभार करावं, स्वतः पैसा आपण बघावं, स्वतः त्यांनी कारभार स्वतः करण्यासाठी नावावर मागलो आहेत ना. मुलावाला असं झालं की ते त्यांच्या मालकीने सांगितली, आता आपला कारभार आपण करावं, तर तुमचे वडील काही पैसे ठेवीत नाहीत, आपला पैसा आधीला आपणाला पुन्हा बघता येते, तर तुम्ही आमचं ऐका आणि त्यांच्याकडून घ्या जमीन वाटून. त्याच्यामुळे त्यांनी वाटण्या घातल्या की लगेच जमीन वाटून घेतली आणि बाजूला राहून आता त्यांची त्यांनी खावलंय.
मग तुम्ही काय करणार होतो? पैसे त्यांच्यासाठी ठेवणार होतो ना?
त्यांच्यासाठी ठेवणार होतो, पण त्यांना विश्वास नाही की आपला हां, असं झालं.
बापाचा. मग एवढं जन्म देऊन जग दाखवलं, ती विश्वास कुठे गेला?
म्हणजे विश्वास ती गेला विश्वास, आता संपला त्याचा कार्यकाळ संपला. त्यांनी वयाच्या 18 वर्षे झाले की तिथून वरच्यावर 20ला 22ला लगेच कळालं लग्न झाल्यावर तर ती पूर्ण त्यांच्या ताब्यात गेली ती. म्हणजे आपल्या विचार
पण राहू द्या, करा करू द्या आणि फक्त म्हणावं मला सांभाळा बा, तुम्हीच करा म्हणावं. काय
नाही सांभाळायला आता त्यांनी म्हणतात की फक्त शेत नावावर करा, मग सांभाळतो. तुम्ही शेत देणार काय नाही, मग तुम्हाला कसं सांभाळावं, अशी परिस्थिती झाली साहेब.
बरं, जास्त काय बोलू नका बाबा, ते पोरव लगेच मला फोन करतील.
हे फोन करायचे ही तसं काही नाही, पण ते आता सध्याची परिस्थिती कशी आहे, आता सरकारनं ह्या म्हाताऱ्यावाला वृद्धाश्रम करून आश्रमात सांभाळावं लागते एक, नसलं तर म्हाताऱ्याने आता नदीत पिऊन औषध पिऊन मरावं लागते एक, असली परिस्थिती झाली साहेब.
हा. हा.
कोण विचारा म्हाताऱ्यावाला तयार नाही. ही पहिल्याचे विचार होते ती आता राहिले नाहीत. ही आता व जुने काही असे वयवर्ध माणसं आहेत म्हणून ही विचारात आहेत म्हणून आता चालू लागले. नसता पोरवाला असल्या गरज नाही या वडील माणसाची. काय म्हणायचं जावं तर आपली ताकद कमी झाली साहेब, अंगावर येते माराय. त्याच्यामुळं आता तुम्ही आला म्हणून आम्ही एवढं ठळक सांगलो होतो, त्यांच्या पुढे काही सांगा विभाग नाही.
हो ना.
अशी परिस्थिती बदलून गेली.
काळ लय चांगला आहे.
हा?
काळ लय चांगला आहे. कसं चांगला आहे? पहिल्याचा काळ वेगळा, मायबापाशिवाय सांगितल्यावर ते ओलांडत नव्हते. आता मायबाप कवा मरतेल आणि कवा त्यांचे मूठमाती करून आपण करा, बिलकुलच माया नाही, अजिबातच माया राहिली नाही एकूण. पहिलं माणूस जर कुठं जर पडला असला तर त्याला उचलून आणत होते. आता पडला तिथं उघड लांबून बघून आले तर चाललं तर काय ते?
पडला तर पडला, पिऊन पडला.
बस पिऊनच पडला.
पहिलेचे लोक पेत बी नव्हते ना.
दारूच नव्हती की साहेब. हो, हात वटा कोटात कवा तरी मिळायच्या ती.
हा.
असले बोचरे काय बी बोलते.
काय चालेल अजून?
आपलं बरं आहे म्हणा की सध्या तर.
काय धंदा करता? काय दाढी फिडी करून बसला चिकन होऊन?
होय, आता आजच केला दाढी.
हा?
आजच केला दाढी.
हा, मग काय सगळे काय पेरणी चालू आहे का काय?
पेरणी नाही, शेळ्या होतात 5 शेळ्या पहिल्या लय होत्या, आता 5च ठेवला. थोरल्या पोरानं एक नाटक केला, मला गाडी घेऊन द्या. मग गाडी घेऊन द्या म्हणलं, माझं होते 30,000.
दिले त्याला. मग थोड्या दिवसाला अजून काही शेळ्या ऐकल्यावर अजून माझ्याकडे पैसे जमले. हे बारक्यानं म्हणलं थोरल्या दिला आणि मला का नाही, ह्याला दिली, ह्यानं बी गाडी घेतलं, त्यानं बी घेतलं.
हा हा मग?
आपल्याजवळ पैसे ठेवलं की भांडण होतंय. पैसे ठेवायचं नाही आपल्याजवळ. हा, आपलं आपलं आयस करायचं.
अजून बी आईच करायचं.
हो.
मटन फिटन.
मटण खायचं, एखादी नाईन्टी आणायचं. का करायचं दातावर? तुला दात आहे तर तो हा उघं गिळायचं.
शेरवा आणायचं.
हो, शेरवा आणायचं.
बरं, ठीक.
काय?
वय किती आहे?
नाव का?
हा, बरं, नाव.
रावण व्यंकटराव देशमुख, रावण व्यंकटराव देशमुख.
हा हा ऐकू येत नाही का?
हा.
पण मी काय करायला माहित आहे का?
हा.
असं जोऱ्यास बोलल्यावर येते का ऐकू?
काय म्हण, काय म्हणा, ऐकू येते ते काय सांगावं, सांगा दुनिया सांगणार, पण काय करा ऐकू येत नाही.
तुम्हाला बी कमीच येते का ऐकू?
कमी येते जरा.
हा.
आई तुमचा ऐकू.
माझा काळामध्ये खूप बदल झालाय.
हा, पहिली वागणूक चांगली.
हा, कसं वाटतंय मग?
आता काय वाटायला, आमचं काय संपलं चाले. उगा आता दिसती गोष्ट तुम्हाला सांगितलं.
मग म्हातारपण अवघड आहे का की? तुमचं कसं आहे?
आता आम्हाला ऐकू येत नाही.
ऐकू येत नाही का?
हं? कमी येत आहे.
कमी. एखादा सुनन चहा घ्या म्हणल्यावर येते का ऐकू?
ते ध्यान ठेवून राहावं लागतं, नाहीतर पुन्हा मिळणार आहे का?
असं आहे का? हा?
हं?
मग मुलं फिलं चांगले आहेत?
पहिलेच बाजूला गेले ती.
हा. तुमच्याही बाजूलाच गेलेत का? हा?
बाजूला गेले.
मग तुम्ही नवरा बायको स्वतंत्र राहता?
दोघं.
मग असं वाटतंय का जरा एकत्र परिवार असल्यावर कसं वाटतंय?
एकत्र असल्यावर चांगलं असतं, समाधानी असते.
मग काळाप्रमाणे राहू जा, आता काय करावं?
पर्याय नाही.
मग काय आकडलं लांबडलं बघतात का?
त्यांनी बघत नाही, आपण बघायचं त्यांचं.
हा. मग आपण जन्म मुलाला कशासाठी देतो?
मग त्याच्यासाठी
आपल्याला म्हातार वयात काहीतरी सहारा होईल.
हा.
हा.
होय ना.
पण लय मुलाबद्दल काय बोलू नका.
हा, <laughs> काय करायचं नाहीत का?
हा, पुन्हा त्यांच्या मोबाईलवर जाते हा, आणि मला फोन करतात, आमच्या घरी भांडण लावून गेला का सर तुम्ही म्हणतात. हा, म्हणून काय बोलू नका.
नाही नाही, तेवढंच त्यांना काय.
हा, बरं, जरा तुम्ही ग्रामीण भागात राहता आहो, शहराच्या जवळच आहो, पण आता शहरात तुमचं येणं जाणं खूप आहे, तर शहरातलं वातावरण, खेडेगावातलं वातावरण कसं वाटतंय?
खेड्यात खेड्याच आहे, शहरात काय आहे हो? हा, खेड्यामध्ये सारे चार चौघं बसणार, बोलणार. सिटीमध्ये कोण आपल्याला हे करतं?
हो ना, बोलायला कोण नाही आणि ओळख नसते. पण एक मात्र आहे, कारण खेडेगावात जर एक व्यक्ती वारला तर सगळ्या गावाला माहित राहते, पण शहरात शेजाऱ्याला माहित राहत नाही.
राहते. कशाला बघायला जातं ते?
हा, म्हणून थोडंसं खेडेगावात आनंद वाटते मला.
आनंद.
गावात खूप चांगलं बोललात तुम्ही.
मग तुमची परिस्थिती कशी आहे?
चांगली परिस्थिती.
छान आहे का?
छान आहे.
हा, मुलं फिलं?
आहेत.
हा.
दोन आहे.
मग काय ह्यांच्यासारखं बाजूलाच आहेत का एकत्र राहा?
बाजूलाच आहेत आमचे.
बाजूलाच आहेत का?
बाजूलाच आहेत.
मग
मग ते दडीनच खावला ते आम्हाला, आमचे म्हणले जोडीदार सुद्धा नाही सांभाळायला आम्हाला.
हा, तुम्ही एकटंच आहात?
एकटंच आहो.
जरा मंडळी असल्यावर कसं वाटतंय आधार?
अर्धात लई फरक असते.
हा.
भाकर उठा, जेवा, चहा प्या म्हणणारे असते चाल.
हा हा
सुना कोण म्हणते आता सांगा बघ, म्हणते आता का?
हा.
तसंच खायचं, दडीसान खायचं प्यायचं झालं का म्हणून.
हा.
हां, दुसरं काय?
मग काय ठेवी ठेवू लागो पण.
हे काय ठेवी ठेवायला?
त्याच्याकडे बघून तर काय मुलं सांभाळतात हो?
नाही नाही, ठेवून ठेवून दिले.
हा? हा, बरोबर. आनंदी दिसायला कसं का असणार?
आनंद आहे.
हा.
आनंद.
काय शेत अजून आहे का की नावावर?
हाय, थोडं थोडं आहे.
थोडं. हा.